तर हाय नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे देवयानी आषाढी एकादशी म्हणजे पंढरपूरची यात्रा. तर सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा सौम्या आता एकादशी निमित्त चाललंय तिचं आता घर झाडायचं काम. सौम्या काय करते का तू?
काय नाही घर झाडतोय.
घर झाडते वय, बर बर.
घर झाडायचे आता, घर पुसायचे, देवपूजा करायची.
इथं हो का श्राव्या तयार झाली इथं आंघोळी करून छान छान फ्रॉक घातली श्राव्यानी.
मी आता चालत जाते.
कुठं जायची हा?
चालेल.
शाळेत जाते वय. कितीला आहे तू? अंगणवाडीत?
हा.
हा, बोट काढायचं असं. आणि गाणं येतं का तुला शाळेतलं?
हा.
म्हणून दाखव बरं.
हेले हेले बाबा तुला देतो पैसा पैसा झाला कोसा बाप झाला मग एक एक चाली तुझे मलके मलके तुला जा मलके आले लावून.
अरे वा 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 वा,
छान म्हण बा.
हेले ओला मोठा बोलपा आकाराने लातोला ते तली माताली माताली गेली निकिनी केले लादू लादू झाले गट माताली झाली बापा होता पट.
फट वा वा वा, thank you thank you thank you.
ए दोन होते अंडी, दोन होते अंडी म्हण, दोन होते अंडी गाणे म्हण.
ए आज एकादश आहे, अंडीचे गाणे नको बाबा, आहे का नाही बाळा? परत म्हणायचा.
ऐक ना,
सुवर्णा तुझं काय चाललंय पण?
माझं देवपूजा करायची मला आता, घर पुसायचं. स्वाम्याने घर झाडले, आता मी देवाचं सामान तिथलं सगळं काढले, आता घर पुसायला पाणी घेऊन येणार आहे, घर पुसणार, देवपूजा करणार, मग मस्त खिचडी करून खाणार एकादशीची.
होय का?
हा, हे तर सौम्याची झाली आंघोळ पांघोळ, सगळ्यांच्या आंघोळ पांघोळ झाल्यात.
बर.
श्रावची झाली, श्राव खूप खुश आहे. श्राव गाणे म्हणायला म्हणायला लागले अंगणवाडीतले, तिला सगळे गाणे यायला लागलेत. श्राव तुझी शाळा दाखवणार का आपण ह्यांना? मन माझी शाळा बघायला या म्हणायचं.
तर मित्रांनो लवकरच श्रावूची शाळा तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि श्रावू स्वतः ब्लॉग बनवणार आहे, है ना? श्रावू स्वतः बोलणार आहे ती.
तुझी शाळा दाखवायची का? मन माझी शाळा बघायला या म्हणायचं.
माझी दादा बघूया.
हम्म.
ती खूप दिवस झालं सारखी म्हणती की पप्पा माझ्या शाळेचा व्हिडिओ काढू आपण, माझी शाळा दाखवायची सगळ्यांना. कोणाला खरं वाटन खोटं वाटन मला माहित नाही, पण खरंच श्राव असे म्हणते, उपास आहे मला, मी काय खोटं बोलणार नाही. श्राव सारखी म्हणते ब्लॉग बनवायचा आहे म्हणून, पण ती ब्लॉग म्हणायला येत नाही तिला. ती फक्त म्हणते पप्पा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे माझ्या शाळेचा. श्राव श्राव कर
तर इथं बघा मित्रांनो, आता सुवर्णाने फरशी पुसाई घेतली. घरगुती पुसून फरशी नाही आपली, ही कोबा आहे, कोबा पुसाई घेतलाय बघा आता. त्या कोपऱ्यात तिथं देवपूजा करायची अजून घर पुसून झाल्याच्या नंतर. तोपर्यंत श्राव्याने बघा स्वाम्याने फराळ करायला चालू केलं तोपर्यंत आपलं.
भाजी चपाती का
हम्म
उद्या.
तर ह्या बघा मित्रांनो, आता सुवर्णाची झाली देवपूजा.
धर.
श्रावला अगरबत्ती देवाला वावळायला आवडते बघा. एकदा अशीच अगरबत्ती वावळायला लागली ना काही तर भाजलं तिला, पण तिला अगरबत्ती वावळायची लय हौस आहे पहिल्यापासून. तर झाली देवपूजा.
मम्मी
भाजलेलं आहे का नाही?
तू पावडर लावली मला.
पावडर लावली ना.
तो का कसं सांगते श्राव्या भाजलेलं.
पाय पड.
तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Bye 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 bye
Bye bye कर.
Bye bye.
bye bye.